ठिकाणी महालक्ष्मी इंडस्ट्रीज रवींद्र जामदार या आमच्या वसंतगडच्या एका हरहुन्नर उद्योजकानं मागील दहा ते बारा वर्षामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये एका मला वाटतं ग्लासच्या दुकानामध्ये काम करून त्या दुकानात घेतलेल्या अनुभवाच्या माध्यमातून आपण त्या व्यवसायात जावं आणि व्यवसायात जाऊन व्यवसायामध्ये प्रगती करावी, हे जे मनामध्ये जो विचार जो त्यांनी बांधला आणि त्या विचाराच्या माध्यमातून हळूहळू त्यांनी हा जो उद्योगाचा पसारा निर्माण केला, त्यांनी महालक्ष्मी इंडस्ट्रीज या नावाची जे इंजिनिअरिंग छोटंसं युनिट या ठिकाणी तयार केलेलं आहे आणि या उद्योग या इंडस्ट्रीच्या छोट्या उद्योगाच्या उद्घाटनासाठी परमपूज्य नंदगिरी महाराज यांच्या हस्ते, यांच्या शुभाशीर्वादाने माझ्या मते हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. आणि एकदा महाराजांचाच आशीर्वाद असेल तर आपल्याला भरारी घ्यायला नक्कीच काय हरकत नाही असं वाटतंय. आमच्यासारखी सर्व मंडळी तुमच्या पाठीशी निश्चितपणे उभी असेल आणि निश्चितपणे खंबीरपणे उभे राहू. या ठिकाणी या कार्यक्रमाकरता वास्तविकपणे आमचे दादा रघुनाथ नलावडे दादा, आमचे परमस्नेही, अगदी आम्ही एवढ्या सोपटेपणे आम्ही तुला सुद्धा कदाचित माहीत नसेल आमचं जीवन पुढं घडवलेलं आहे. मला खूप आनंद झाला की वास्तविकपणे मला पाहुणा का बनवलं हे मला अजून समजलं नाही. आणि दादा हे म्हटल्यानंतर मला अतिशय चांगला योग आहे की चाळीस पंच पन्नास वर्षापूर्वी ज्या आम्ही काही तरुणांनी एक समाजामध्ये एक शिक्षणाच्या माध्यमातून वेगळं जे समाजापुढे आदर्श ठेवला, अशा प्रकारे आम्ही दोघे एकत्र होतो, त्यामुळे अतिशय आनंद होता. त्याचबरोबर अतुल शिंदे कराड अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचे उपमहाव्यवस्थापक कुंभार साहेब आणि खादी उद्योग ग्रामोद्योगाचे अधिकारी साळुंके साहेब या सर्वांच्या उपस्थितीमध्ये, त्याचप्रमाणे वसंतगडचे सर्व ग्रामस्थ, जामदार कुटुंबियाचे मित्रपरिवार आणि उद्योगाशी संबंधित असलेले सर्व मंडळी आज या छोट्याशा उद्योगाच्या उद्घाटन प्रसंगी आपण आलात आणि विशेष करून रवीनं मला बोलवलं त्याबद्दल रवीचा मी पहिल्यांदा हार्दिक आभार मानतो. रवी हा आमच्या गावचा अतिशय हरवणारे निश्चितपणेच माणूस आहे आणि वसंतगड गावचं थोडंसं एक वैशिष्ट्य वेगळं आहे. काल नऊ वाजेपर्यंत मी रवीला म्हटलं मला नाही शक्य होणार येणं, पण साडेनऊला ज्यावेळी घरी आलो त्यावेळी मला मनामध्ये काहीतरी चुकल्यासारखं वाटायला लागलं. नाही, आपल्याला एक मुलगा एक चांगल्या पद्धतीनं एक वेगळी वाट चोखाळून पुढे जातोय, एक समाजाला आदर्श देतोय आणि अशा माझ्या वसंतगडच्या अगदी जवळचे संबंध असलेल्या मुलाच्या या उपक्रमाला आपण गेलो नाही तर फार मोठी चूक होईल. आणि मग साडेनऊ वाजता रघु बापूंना फोन केला की नाही रघु बापू कॅन्सल नाही, मी सकाळी पहाटे निघतोय आणि त्यामुळे मला थोडासा वेळ झाला, कारण पाच वाजता उठलो रघु तुझ्याकरता.
उद्देश एकच आहे की आपला मुलगा आहे चांगला, जिद्दीनं पुढे जातोय आणि जिद्दीनं पुढे जात असेल तर आमच्यासारख्या समाजामध्ये एक कार्य कर्तृत्वामुळे जे पुढे गेलेले व्यक्ती असतात या व्यक्तीने अशा नवीन पिढीला पाठबळ देण्याची शक्य म्हणजे आवश्यकता असते. आणि याच एका उद्देशाच्या माध्यमातून मी सर्व सोडून आलो. वास्तविक मला ऑफिशियली गुरुवारी सातारला यायचं होतं, पण एक दिवस आधी यावं लागलं. असो, ह्या वसंतगडच्या मातीचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे की जे इतर परिसरातली मी गाडीत बसल्यानंतर थोडासा विचार करायला लागलो, असं काय माझ्या गावामध्ये आहे, असं काय या वसंतगडच्या मातीमध्ये आहे की वसंतगडला वेगळेपण करून देतं. मग त्याचा गाडीत बसल्यानंतर मी श्वास विचार करायला लागलो, त्यावेळी माझ्या लक्षात आलं झटकन साधारणपणे चाळीस पंचेचाळीस वर्षापूर्वीचा कालावधी माझ्या गाडीत बसल्यानंतर डोक्या डोळ्यासमोर आला की त्या काळामध्ये या वसंतगडचा एक युवक जवान मिलिटरीतली नोकरी संपल्यानंतर वसंतगडमध्ये येतो, छोटे मोठे काहीतरी व्यवसाय करतो, पण त्यामध्ये त्याचं मन रमत नाही आणि हळूहळू तो अध्यात्माला पारंपरिक अध्यात्मामधील एक महाराष्ट्रातील नावाजलेला संत होतो आणि त्याचं नाव म्हणजे जनार्दन महाराज. ही अतिशय वेगळी वाट आहे, कंप्लीट वेगळी वाट आहे. या वाटेला या परिसरातील किती माणसं गेलेली आहेत सांगा. आणि हे समाज प्रबोधनाचं काम करणारी व्यक्ती स्वर्गीय जनार्दन महाराज याच मातीमध्ये घडले, हे या मातीचं वैशिष्ट्य आहे. नंतर परत मी विचार केला, सर मी एकोणीसशे मला वाटतं बहात्तर का त्र्याहत्तरचा विद्यार्थी हायस्कूलचा आहे, एकाहत्तर बहात्तर किंवा बहात्तर त्र्याहत्तर काहीतरी असेल. आणि हे आपल्या या शाळेमध्ये आमचं शिक्षण झालेलं आहे. माझं एस एस सीपर्यंत मी या शाळेमध्ये होतो. एस एस सीमध्ये त्यावेळी मी पहिला आलो आणि त्या शाळेमध्ये त्या काळामध्ये आमचे बेंच होते ते सुद्धा व्यवस्थित नव्हते. खिशात एक खिळा असायचा, बेंच हलणार असायचा. सकाळी आलं की पहिल्यांदा तो खिळा त्या बेंचमध्ये टाकायचा आणि त्या बेंचमध्ये आपली जागा घ्यायची. अशी अवस्था असणारं त्या काळातलं शिक्षणाचं इन्फ्रास्ट्रक्चर होतं. आणि खिडक्या मोडक्या तोडक्या असायच्या. आम्ही शिक्षण घेत होतो तरी घरच्या जबाबदाऱ्या होत्या. सकाळी गुरं गाई डोंगरात हाकायच्या, नंतर शाळेत यायचं आणि शाळेच्या खिडकीतून ते सर्व कंट्रोल करायचं आणि अभ्यास करायचा. अशा प्रकारे शिक्षण घेत आम्ही पुढे गेलो. एस एस सी झाल्यानंतर बी कॉम झालो आणि बी कॉम झाल्यानंतर सी ए व्हायचं, चार्टर्ड अकाउंटंट व्हायचं एक मनामध्ये जिद्द निर्माण झाली आणि सरळ बेधडक मुंबई गाठली आणि तिथं सात वर्ष स्ट्रगल केला. I S officer होणं सोपं आहे, पण चार्टर्ड अकाउंटंट होणं खूप अवघड आहे. आता लोकांना बऱ्याचशी याची कल्पना आलेली आहे. आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली मी सातारा जिल्ह्यातला पहिला चार्टर्ड अकाउंटंट झालो आणि रयत शिक्षण.
रयत शिक्षण संस्थेचा एक महिला पहिला चार्टर्ड अकाउंटंट आहे. हे या सातारच्या मातीचं, आपल्या वसंतगडच्या मातीचं वैशिष्ट्य आहे असं मला वाटतं. त्याच्यानंतर मी पुढे विचार करायला गेलो, त्याच्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की जनार्दन महाराजांचा नातू पद्मनाभ ना, पद्मनाभ वय वर्ष चौदा, मला वाटतं चौदा किंवा पंधरा असेल त्यावेळी, गायन स्पर्धेमध्ये लिटल चॅम्पमध्ये हा चौदा वर्षाच्या वसंतगडच्या मातीतला मुलगा महाराष्ट्रामध्ये सेकंड आला.
हां.
परत हे आपल्या वसंतगडच्या मातीतलं मला एक वैशिष्ट्य दिसलं. या वसंतगडच्या मातीमध्ये वासुदेव कुठे गेला?
इकडे इकडे.
वासुदेव सारखा कमी शिक्षण असलेला, शिक्षण लाईफमध्ये आवश्यक आहे, निश्चितच आवश्यक आहे, परंतु कर्तृत्व घडवण्याकरता केवळ शिक्षणच पाहिजे असं मानण्यातला मी नाही. मी एवढा उच्च शिक्षित असलो तरी वासून फिल्म इंडस्ट्रीमध्ये कुठलाही बॅकग्राऊंड नाही. मी जी उदाहरणं या मातीतली सांगतो यांना कुठलंही बॅकग्राऊंड नसताना ही माणसं पुढे गेलेली आहेत आणि त्या त्यांनी ज्या वाटा चोखाळ्या ह्या कंप्लीट वेगळ्या आहेत. ज्या वाटेला कुणीही गेलेलं नव्हतं, कुणीही धाडस केलेलं नव्हतं, अशा प्रकारे केलेलं म्हणजे आमचा वासुदेव पाटील आहे. व्यवसायाचा विचार केला तर इथं आम्ही बसलेला आहे. पेट्रोल पंपाच्या व्यवसायामध्ये किती जण गेले त्या परिसरातले भागातले, परंतु त्यानं सुद्धा विचार केला की शेती वकिलीपेक्षा आपण कुठं तर व्यवसाय घेतल्यानंतर व्यवसाय चांगल्या प्रकारे आपण तयार करू आणि त्या व्यवसायाच्या माध्यमातून आपली वैयक्तिक प्रगती होईल, त्याचप्रमाणे अनेक लोकांना छोटा मोठा रोजगार पण उपलब्ध करून देऊ, या उद्देशानं अमितनं त्या व्यवसायामध्ये पदार्पण केलं आणि माझ्या मते तो अतिशय सक्षमपणे तो त्याचा व्यवसाय चालवतोय. कधीतरी मी त्याला व्यवसायाचं इनडायरेक्टली विचार असतो काय चाललंय कसं आहे ते. सांगण्याचा उद्देश असा आहे की हा व्यवसायामध्ये ज्यावेळी ही सर्व मंडळी असते त्यावेळी आमच्यासारखा कोणतं खंबीर माणूस त्यांना लागतो. रवीच्या मनामध्ये कॉन्फिडन्स आहे की मी व्यवसाय करत असताना काय अचानक काय आघात आला माझा माझ्या व्यवसायावरती, तर माझे तात्या साहेब आहेत आणि ते असे प्रसंग निश्चितचपणे खंबीरपणे पुढे घेऊन जाऊ शकतो. व्यवसाय करणं सो सोपं नाही आणि त्यातल्या त्यात मॅन्युफॅक्चरिंग उत्पादन करणारा व्यवसाय करणं सर्वात अवघड आहे. या देशामध्ये सर्वात दोन उपेक्षित घटक आहेत. पहिला घटक म्हणजे या देशाचा शेतकरी आणि दुसरा घटक म्हणजे या देशामध्ये मॅन्युफॅक्चरिंग करणारा उद्योजक. मी यामध्ये ट्रेडिंग करणारा उद्योजकाचा समावेश घेत नाही. आज या देशातील शेतकऱ्यांची अवस्था बघितली काय आहे, शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळत नाही, इनपुट कॉस्ट प्रचंड प्रमाणावरती वाढलेली आहे आणि शेतीप्रधान देश असून साऱ्या देशातले किंवा राज्यातले बरेचसे नेते शेतकऱ्या कुटुंबातले असून सुद्धा या शेतकऱ्याकडे कोणच बघायला तयार नाही. आणि दुसरं आमच्या रवीनं जे क्षेत्र स्वीकारलेलं आहे ते म्हणजे उत्पादन, मॅन्युफॅक्चरिंग. या मॅन्युफॅक्चरिंगच्या क्षेत्रामध्ये एवढी प्रचंड आव्हान आहे. आज तू रवीने इथं फॅक्टरी टाकली आणि छोटासा युनिट टाकलेला आहे. तासवडी एम I D सीमध्ये युनिट आहे. नवीन युनिट आला रे आला की प्रॉव्हिडंट फंड डिपार्टमेंटचे लोक लगेच नोटीस येऊन हजर असतात. नवीन उद्योजक असतो, अशिक्षित माणूस असतो, प्रॉव्हिडंट फंड झाला की लगेच लेबर कमिशनरचा लेबर इन्स्पेक्टर तुमच्या दारात उभा राहतो. आणि हे सर्व होते ना होतं तर पण जीएसटीचा नंबर घेतला ना सरकारचा जीएसटी भरला का म्हणून परत आणखी जीएसटीचे लोक आहेत. तो उद्योजक वैतागून जातो, अरे मी उद्योग काढला कशा करता, नवीन धंदा काढलाय आणि सरकारी जावं लोक रोज माझ्या दारात आले आणि मला मशीन चालवणं माहीत आहे, मला प्रोडक्शन काढणं माहीत आहे, मला प्रोडक्शन सेल करणं माहीत आहे, पण मला या अधिकाऱ्याकडून ज्या वेगवेगळ्या कंप्लायन्स करायच्या ज्या वेगवेगळ्या समस्या आहेत त्या समस्या निराकरण करण्याचं माझ्याकडे कुठं ज्ञान आहे. आणि अशामुळं शेतकरी आणि उद्योजक हे दोन घटक या समाजातले अतिशय त्रासातून पुढे जातात आणि वास्तविकपणे हे दोन घटक देशाला पुढे नेणारे आहेत, कारण या दोन घटकाच्या माध्यमातूनच इतर व्यापार उद्यम चालू असतो. मॅन्युफॅक्चररनं मॅन्युफॅक्चरिंग केलं नाही तर खताचा व्यापार होणार नाही. शेतकऱ्याने शेतमाल तयार केल्यानंतर पुढे कसं चालणार, म्हणजे अशा प्रकारे अनेक समस्या असतात. त्यामुळं रवीनं जे इंद्रधनुष्य उचललेलं आहे त्या इंद्रधनुष्याला हॅट्स ऑफ रवी, तुला आमच्यातर्फे असाच चांगल्या प्रकारे निश्चितपणे पाठिंबा राहील. आणि व्यवसाय करत असताना रवीमध्ये एक मी प्लस पॉईंट बघितला, रवीमध्ये प्रचंड जिद्द आहे, कष्ट करण्याची तयारी आहे आणि काम करण्याची कन्सिस्टन्सी. आज केलेलं काम उद्या तेच पुढे न्यायचं, पुढं परवा न्यायचं करणार नाही, त्या कामामध्ये ती कन्सिस्टन्सी लागते. नाही ते एखादं काम हातात घेतलं दोन दिवसात सोडून गेलं, गेला दुसऱ्या कामाला. असं करून व्यवसाय कुठलाही चालत नाही. असं करून कुठल्याही क्षेत्रामध्ये माणूस सक्सेस होत नाही, यश निर्माण होऊ शकत नाही. कारण कन्सिस्टन्सी असेल तरच तुम्हाला हळूहळू पुढे जाता येतं. आणि त्यामध्ये गेले अनेक वर्ष मी रवीला बघतोय, त्या माध्यमातून रवी म्हणजे तुला शंभर पैकी ऐंशी नव्वद टक्के तरी मार्क द्यायला का हरकत नाही असं माझं मत आहे. आणि आणखी एक वैशिष्ट्य आहे, रवीबरोबर त्याचे तिघे भाऊ ना, दोघे बंधू असे एकूण तीन जणांची यंग टीम आहे. आपण जगामध्ये म्हणतो की भारत देश हा सर्वात युवक जास्त असलेला देश आहे आणि त्याच्यामुळे या देशाला प्रगती सर्व जगामध्ये जास्त प्रकारे घडण्याचे चान्स आहे.
आता तेच उदाहरण घेतलं रवीच्या बाबतीत तर रवी एकटा हा व्यवसाय करत नाही, रवीचे दुसरे दोन बंधू सुद्धा त्याला मदत करत असतात. आणि हे दोन बंधू मदत का करतात, तर रवीने ज्या प्रकारे धंद्याची रचना केलेली आहे, ज्या प्रकारे तो धंदा पुढे घेऊन जात आहे, त्याबद्दल रवी जे काही निर्णय घेतो त्या निर्णय प्रक्रियेवरती त्यांच्या बंधूंचा विश्वास आहे. आणि त्याच्यामुळं असं ग्रुप कोहेसिव्हनेस आम्ही इंग्लिशमध्ये म्हणतो, सर्वांनी एकत्र येणे. हा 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 म्हणजे रवीचे बंधू, रवीचे जवळचे नातेवाईक आणि रवी आणि त्यांच्या बंधूची पुढची जनरेशन सुद्धा आता यंग झालेली आहे. कारण त्या इन्व्हिटेशन कार्डवर मी नावं बरीचशी वाचली, रवीचा फक्त मुलगा थोडासा माझ्या परिचयाचा आहे, असं हरकत नाही, पण ही जनरेशन तुझ्या पाठीमागे आलेली आहे. त्याच्यामुळे आता उद्योजकामध्ये हजारो लोक बसतील, पण त्याच्यामध्ये एक व्यक्ती धंदा करत असते, पण तू म्हातारा झाल्यानंतर त्याला प्रश्न पडतो, अरे माझा धंदा पुढे चालतो, हा धंदा कोणी नेणार कोण, हा प्रश्न रवीच्या पुढे नाही. त्याला आम्ही म्हणतो बिझनेस सक्सेशन प्लॅन. हा व्यवसाय पुढे निरंतरपणे कसा चालेल. व्यवसाय ही बाबच अशी आहे की त्या व्यवसायाला मरण नसतं, व्यक्ती जाते पण व्यवसाय तसाच पुढे न्यायचा असतो. आणि ते succession planning by grace of God, परमेश्वराच्या कृपेनं रवीच्या पाठीमागे ॲटोमॅटिकली ही आलेली आहे. त्याच्यामुळे पुढील पन्नास वर्ष तुला हा व्यवसाय अतिशय चांगल्या प्रकारे पुढे नेण्याकरता प्रचंड मोठा प्लॅटफॉर्म माझ्या मते तुझ्याकडे आहे. कारण तुझ्याकडे घरचं जे मनुष्यबळ आहे आणि त्या मनुष्यबळाची ज्या प्रकारे व्यवसायाच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे त्या व्यवसायातील अनुभवातून जे कौशल्य निर्माण होत आहे त्या कौशल्याच्या माध्यमातून आपल्या या उद्योगाला अतिशय चांगल्या प्रकारे पुढे नेण्याकरता वाव आहे. आणि त्यांचे बंधू आणि मुलं यांना या प्रसंगी हे सांगू इच्छितो की व्यवसाय उभं करणं सोपं असतं, व्यवसाय निरंतर चालू ठेवणं आणि तो पुढच्या पिढीला हस्तांतर करणं फार अवघड असतं. आणि ती व्याप या दृष्टिकोनातून तुमच्या कुटुंबातील सर्व नवीन यंग जनरेशननं त्या प्रकारे विचार करावा आणि त्या प्रकारे आपल्या व्यवसायाचं लेअरिंग तुम्हाला केलं पाहिजे. रवीचं एवढं बोललो तरी डिटेलमध्ये मला तुझी प्रोप्रायटरी कंपनी आहे का, प्रायव्हेट लिमिटेड आहे का, पार्टनरशिप फर्म आहे का वगैरे डिटेलमध्ये माहीत नाही. एकदा रवीची माझी चर्चा सुद्धा झाली आणि तुझा व्यवसाय चांगला आहे, पण त्या व्यवसायाची मांडणी ही व्यवस्थित करावी लागते. एक आणि एक फक्त प्रोप्रायटरी कंपनी काढून चालत नाही, त्याला जोडीला एखादी पार्टनरशिप फर्म लागते. धंदा कायमस्वरूपाचा मॅन्युफॅक्चरिंग असेल, टर्नओव्हर आपला करोडो रुपयामध्ये जाण्याची प्रॉस्पेक्ट असेल तर अशा वेळी हा धंदा प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या माध्यमातून करणं योग्य असतं. आणि प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या माध्यमातून आपल्या घरच्या जनरेशनच्या तो धंदा केला, ॲटोमॅटिक तुझ्या धंद्याला बिझनेस सक्सेशनचा प्लॅन मिळाला.
तू डायरेक्टर होतील, तुझा भाऊ डायरेक्टर होईल, यंग मुलं त्याच्यानंतर कंपनी डायरेक्टर होईल. भविष्यामध्ये आपण म्हातारे हो, आपण म्हाताऱ्यानंतर निवृत्त हो, ॲटोमॅटिक पुढची पिढी डायरेक्टर होईल, नवीन कंपनी काढण्याची गरज नसते. अशा प्रकारे अनेक गोष्टी आहेत की ज्या मला रवीमध्ये दिसलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर हे व्यव अनेक प्रकारचे व्यवसाय करत असताना शासकीय खूप सवलती आहेत. साहेबांनी आता सांगितलं पस्तीस टक्के तुम्हाला सब सवलती या उद्योग आताचे या युनिटला सुद्धा मिळतील. जरी तुझा मिळाल ना, जरी एक्झिस्टिंग कंपनी जरी ही ॲक्टिव्हिटी असेल तर एक्सपान्शनच्या अंडरसुद्धा तुला ती सबसिडीची क्लेम मिळू शकतो. इवन इलेक्ट्रिसिटी बिलामध्ये जो अधिभार असतो तो सुद्धा पूर्ण अधिभार पाच वर्षाकरता माफ आहे, ती बी प्रोसेस तुम्हाला करता येते. अशा प्रकारे व्यवसायामध्ये अनेक प्रकारच्या सवलती आहेत. आणि हे सर्व करत असताना व्यवसाय ज्या प्रकारे मोठा होत असतो, व्यवसायाची भरभराट होत असते, त्याचबरोबर आपल्या कुटुंबाच्या सदस्याची सुद्धा भरभराट त्याच पद्धतीने व्हावी लागते आणि त्याचवेळी हे धंदे निरंतरपणे अशाच प्रकारे चालू असतात. तर अशा प्रकारे साधारणपणे एक व्यवसायाच्या स्वरूपाबद्दल मी बोललेलो आहे. बरंच काय बोलण्यासारखं आहे, पण वेळ बी थोडा आहे आणि खूप कंटाळलेला आहे, पहाटे पाच वाजता उठलेला आहे. त्यामुळे परत एकदा रवी आणि त्यांचे घरचे जे बंधू, जे सर्व हा उद्योग परिवार आहे, या परिवाराला मी माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं आणि विशेष करून माझ्या नवी मुंबईतील मित्र परिवार तिथे रवीला हे आलेलंच आहे. माझ्या बँकेच्या पंधरा हजार सभासद आणि असंख्य ग्राहक या सर्वांतर्फे मी आपणाला, आपल्या कुटुंबाला हा उद्योग पुढे नेण्याकरता शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, धन्यवाद.